शुभ कार्यक्रमाच्या दिवशी नटण्यासाठी स्त्रिया असतात हौशी. शुभ कार्यक्रमाच्या दिवशी नटण्यासाठी स्त्रिया असतात हौशी. रावांचे नाव घेते लक्ष्मीपूजनच्या दिवशी. रावांचे नाव घेते लक्ष्मीपूजनच्या दिवशी. चांदीचे ताट त्यावर हिऱ्या मोत्यांची सजावट. चांदीचे ताट त्यावर हिऱ्या मोत्याची सजावट. रावांचे नाव घेण्यासाठी केले मैत्रिणीने हट्ट. रावांचे नाव घेण्यासाठी केले मैत्रिणीने हट्ट. सावित्रीच्या पुण्याईने सत्यवानाला मिळाला पुनर्जन्म. सावित्रीच्या पुण्याईने सत्यवानाला मिळाले पुनर्जन्म. रावांचे सौभाग्य क्षेत्र लाभो जन्मोजन्मी. रावांचे सौभाग्य क्षेत्र लाभो जन्मोजन्मी. भाऊबीजेच्या दिवशी भाऊरायाला ओवाळीन. भाऊबीजेच्या दिवशी भाऊरायाला ओवाळीन. रावांचे नाव घेते दादाची बहीण. रावांचे नाव घेते दादाची बहीण. मंगळागौरीसाठी जमवली सोळा प्रकारचे पत्रे. मंगळागौरीसाठी जमवली सोळा प्रकारचे पत्रे. रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या रात्री. रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या रात्री.